कर्जमुक्ती करणं शेतकऱ्यांसाठी अनिवार्य आहे आणि तो आमचा अधिकार आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळेच आमच्यावर कर्ज झालेलं आहे. जेव्हा पिकलं तेव्हा लुटलं, आता देणं घेणं फिटलं, त्यामुळं आम्ही तुमचं देणं लागत नाही अशी आमची भूमिका आहे. सोयाबीन कापसाला भाव नसल्यामुळे प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक दिला पाहिजे. हक्काचा पीक विमा आम्हाला शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसपासून रखडलेला दिला पाहिजे. शेतीला मजबूत कंपाऊंड करून दिलं पाहिजे जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी. त्याचबरोबर धानाला, कांद्याला आणि दुधाला अनुदान दिलं पाहिजे अशी मागणी आहे. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही मुंबईला एकोणीस मार्चला अरबी समुद्रामध्ये आमचे सातबारे बुडवणार आहोत, सोयाबीन बुडवणार आहोत आणि आम्ही कर्जमुक्त झालो अशी घोषणा करणार आहे. या आंदोलनात कुठे हिंसा होणार नाही, कुठे कायदा हातात घेतला जाणार नाही, पण तरी अशा पद्धतीची नोटीस देऊन आमचं आंदोलन दडपून काढायचं, चळवळ मोडून काढायची असा डाव सरकारचा याच्या पाठीमागे दिसतो आहे. अशा नोटिसांना आम्ही भीक घालत नाही. अशा किती नोटिसा आल्या.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी नेहमीच आंदोलन करून सरकारला झुकवणे आणि शेतकऱ्यांच्या पदरात काहीतरी पाडून देणं हा रविकांत तुपकरांचा पायंडा. आता यानंतरही रविकांत तुपकरांनी एक आंदोलन पुकारलं, ते म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी. काय नेमकं आंदोलन आहे आपण त्यांनाच विचारूया. भाऊ, येत्या एक तारखेपासून पुन्हा एकदा आंदोलनाची सुरुवात करणार, काय नेमकं आंदोलन आहे?
असं आहे की उद्यापासून मी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघणार आहे आणि सोयाबीन कापूस पट्टा मी पूर्ण पिंजून काढणार आहे विदर्भ, मराठवाडा, खानदेशातला. आणि एक नोव्हेंबर पासून संत नगरी शेगाव इथून गजानन महाराजांना साकडं घालून एक एल्गार रथयात्रा आम्ही काढतोय सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी. एक वीस दिवसाची ती यात्रा असेल, जिल्ह्यामध्ये फिरेल आणि वीस नोव्हेंबरला बुलढाण्यामध्ये बारा वाजता जिजामाता प्रेक्षागार व्यापारी संकुल येथून ती यात्रा पोहोचेल आणि तिथून स्टार्टअप होऊन महामोर्चात त्याचं रूपांतर होईल. सोयाबीन कापूसवाला शेतकरी अडचणीत आहे. काय झालं, यावर्षी पाऊस पडला नाही. पाऊस पडला नसल्यामुळं येलो मोझॅक आला. येलो मोझॅक या डिसीजमुळे उत्पादनात घट आली. त्याच्यानंतर बोंडअळीमुळे कापसाचं नुकसान झालं आणि पावसात खंड पडल्यामुळे यावर्षी रब्बीचा पण हंगाम होणार नाहीये. उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. सोयाबीन कापूस उत्पादकांना सरकारने मदत केली पाहिजे एकरी दहा हजार रुपये अशी आमची मागणी आहे. पीक विमा कंपन्या मस्तवाला झाल्यात, अग्रिम रक्कम द्यायला तयार नाहीत. दुसऱ्या बाजूला उत्पादन खर्च सोयाबीनचा प्रति क्विंटल यावर्षी आहे सात हजाराच्या पुढे आणि बाजारात भाव आहे चार हजार बेचाळीसशे रुपये. ही फॅक्ट आहे. कापसाची पण तीच परिस्थिती आहे. उत्पादन खर्च प्रति क्विंटल कापसाचा यावर्षी आठ हजार रुपये आणि मिळणारा भाव सात हजार रुपये. आम्ही करायचं काय? आम्ही जगायचं की नाही जगायचं? सरकारला वाटते सोयाबीन कापूसवाला शेतकरी काही करू शकत नाही. आम्ही काय करू शकतो हे तुम्हाला येणाऱ्या काळात दाखवून देऊ. यांना वाटतं की सोयाबीन कापूसाला राजाश्रय नाही, कुणीच बोलत नाही सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर. अरे आम्ही शेतकरी नाही का? महाराष्ट्रातलं पन्नास टक्के क्षेत्र सोयाबीनचं आहे, पण कुणीच बोलायला तयार नाही, नेते बोलत नाही, सत्ताधारी बोलत नाही, यांना काही घेणं देणं नाही अशी परिस्थिती आहे. आम्हाला जेवढं लावलं तेवढं सुद्धा आमच्या पदरात पडायला तयार नाही, त्यामुळे आम्हाला वाचवा. या मागण्यांसह अजून शेतकऱ्यांच्या इतरही मागण्या आम्ही घेतलेल्या आहेत. वन्य प्राण्यांचा त्रास असेल किंवा कर्जमुक्ती असेल, महिला बचत गटांचे प्रश्न, हे सगळं घेऊन आम्ही ही यात्रा काढतोय. आणि मागच्या वर्षीच्या आंदोलनाने शेतकऱ्यांच्या पदरामध्ये आम्ही बुलढाणा जिल्ह्यात पाचशे सतरा कोटी रुपये दिले. यावर्षी आंदोलन बुलढाणा जिल्ह्यापुरतं होणार नाही, महाराष्ट्राचा कानाकोपरा आम्ही पिंजून काढू आणि व्यापक आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं होईल. सरकारला झुकवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. सोयाबीन कापूसवाला काय आहे एकदा सरकारला दाखवून देऊ.
आजची परिस्थिती पाहिली तर उत्पादन खर्च आणि मिळणारं उत्पन्न, बाजारात मिळणारा दर शेतकऱ्यांना परवडते शेती?
अजिबातच परवडत नाही. मी तर तुम्हाला उत्पादन खर्चाचा कागदच दिला तक्ता तुमच्या हातामध्ये सगळ्या पत्रकारांच्या, की म्हणजे आज सोयाबीनचा उत्पादन खर्च प्रति क्विंटल सात हजाराच्या पुढे आणि बाजारात मिळणारा भाव चार हजार. शेती पेरली नसती, पडीक ठेवली असती तरी आम्ही म्हणजे ना नफा ना तोटा याच्यात राहिलो असतो. या वर्षी पूर्ण तोट्यात आहे. आता रब्बीचं जर समजा आम्हाला पेरणी करायची तर आम्हाला पाऊस नाही ना, मग ही जबाबदारी कुणाची आहे? ज्या वर्षी नैसर्गिक आपत्ती ओढवेल, पाऊस अति होईल किंवा पाऊस कमी होईल, त्या वर्षी सरकारनं मदत करणं अपेक्षित आहे. अरे हे समृद्धी महामार्ग तुम्ही बांधला, चोपन्न हजार कोटी त्यात टाकले, असा एखादा महामार्ग कमी करून आम्हाला मदत करा ना. माणसं मारून तुम्हाला राज्य कुणावर करायचं आहे? आम्ही सोयाबीन कापूसवाले माणसं नाहीये का? आम्ही शेतकरी नाहीये का? आमची भावना कोणी समजून घेणार नाहीये का? आज गावागावामध्ये लोकांना दिवाळी साजरी करायला लोकांकडे पैसे नाहीयेत, लोकांना रडायला मजूर सापडत नाही अशी परिस्थिती आहे. आणि काय सरकारला घेऊन चाटता? म्हणून सरकारला आमचं सांगणं आहे, सरकारला वाटत असेल हे एकजूट नाही, यांची एकी नाही, जातीच्या धर्माच्या नावावर जर लोक यांना असं वाटत असेल की आम्ही फोडू लोकांना किंवा वर्गीकरण करू लोकांचं, तर शेतकऱ्यांचा कट्टरवाद काय असतो हे सुद्धा आम्ही येणाऱ्या काळामध्ये दाखवून देऊ.
मागच्या वेळी आत्मदहन आंदोलन ज्यावेळी तुम्ही केलं त्यावेळेला पोलिसांना समोर करून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न झाला, यावेळी जर तसं झालं तर काय?
यावेळी ते हिंमत ते करणार नाही. पोलिसांना समोर करून जर काही केलं तर मनोज जरांगे पाटलासारखा माणूस कसा महाराष्ट्रात हिरो होतोय त्यांनी पाहिलेलं आहे, त्यामुळे ती चूक सरकार करणार नाही. आणि याच्यानंतर जर का असं गडबड करायचं, आमच्या आंदोलनामध्ये त्यांनी तो करायचा प्रयत्न केला, पण त्यांना कळून चुकलं की लोक खवळले, सरकार बॅक फुटवर गेलं. सरकारने शेतकऱ्यांकडे सहानुभूतीच्या नजरेनं बघितलं पाहिजे, मदतीच्या भावनेनं बघितलं पाहिजे. हे आंदोलन राजकीय आंदोलन नाहीये, हे कुठल्या राजकारणासाठी चाललेलं नाहीये. हे आंदोलन पक्षाचे झेंडे बाजूला ठेवू आणि शेतकरी शेतमजूर म्हणून एकत्र येऊ हा नारा देऊन हे आंदोलन आम्ही उभं करतोय. हे आंदोलन असं असेल सरकारच्या पायाखालची वाळूसारखं
तुम्ही जे शेतकऱ्यांना किंवा इतर ठिकाणी जे पॉम्पलेट जे वाटले त्याच्यावरती राजू शेट्टींचा फोटो नाही आहे.
नाही. मागच्या वर्षी पण आम्ही असंच पक्षाचे झेंडे बाजूला ठेवू आणि शेतकरी म्हणून एकत्र येऊ. काय झालं, गावागावातले शेतकरी वेगळ्या वेगळ्या पक्षात विभागले गेले. म्हणजे नेत्यांनी काय केलं की गटतट तयार केले गावागावामध्ये, या पक्षाचा एक गट, त्या पक्षाचा एक गट, त्या पक्षाचा एक गट. आणि दुर्दैवाने आमच्या काही शेतकऱ्यांना शेतकऱ्यापेक्षा पक्ष मोठा वाटायला लागतो, मग त्यांना प्रेशर येतं. म्हणून आम्ही असं ठरवलं की पक्षानंतर, जात नंतर, धर्मानंतर पहिले शेतकरी, पहिले शेतमजूर, आपल्यातला कट्टरवाद तयार करा.
मला अभिमान आहे मी शेतकरी आहे, मला अभिमान आहे मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, ही टॅगलाईन घेऊन आम्ही आता भविष्यकाळात पुढे जाणार आहे. आणि हे आंदोलन व्यापक व्हावं, हे कुठल्या पक्ष, पार्टी, संघटना, राजकारण याच्या पुढे जावं, याच्या पलीकडे जावं आणि लोकांनी आंदोलन हाती घ्यावं, अशा पद्धतीने आमची नीती आहे.
शेट्टी साहेबांना तुम्ही बोलवणार आंदोलनामध्ये यासाठी?
आणि ते ऊसाच्या आंदोलनात आहेत. मी महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकरी नेत्यांना आवाहन करेन की सगळ्यांनी सोयाबीन कापूस उत्पादकांचं जे काय आता आंदोलन आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी ठरवलं उभं करायचं, या आंदोलनाला पाठबळ दिलं पाहिजे आणि या आंदोलनामध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे, अशी माझी सगळ्यांना आवाहन आहे.
नेमकं थोडक्यात सांगा की सोयाबीन आणि कापसाला किती दर मिळाला पाहिजे जेणेकरून शेतकऱ्यांना उत्पादन खर्च हा निघेल?
तुम्हाला मी आता उत्पादन खर्चाचा कागद दाखवतो ना तुम्हाला, मी शंभर टक्के दाखवतो. एक एक मिनिट. हा आहे सोयाबीन कापसाचा उत्पादन खर्च. सोयाबीनला नांगरणी कल्टिवेटर पासून जे जे लागतं एका एकरासाठी, तो एका एकराचा खर्च आहे छत्तीस हजार दोनशे रुपये. एका एकरात साधारण ते चार ते पाच क्विंटल सोयाबीन होते, आपण पाच पकडू म्हणजे छत्तीस हजार दोनशे भागीला पाच म्हणजे सात हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल उत्पादन खर्च आहे सोयाबीनचा. यात एकही आकडा जास्त लिहिलेला नाही, उलट खर्च जास्त आम्ही कमीत कमी मांडलेला आहे. आणि आजचा सरासरी भाव आहे बेचाळीसशे रुपये, मग सात हजार दोनशे चाळीस उत्पादन खर्च वजा बेचाळीसशे रुपये जर का केला तर तीन हजार चाळीस रुपये उत्पादन खर्चामध्ये तूट आहे, नफा सोडून द्या. आणि म्हणून स्वामीनाथनच्या सूत्रानुसार उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा हे जर आपण रेशो पकडला तर दहा हजार आठशे साठ रुपये कमीत कमी आम्हाला मिळावे पाहिजे, किंवा नऊ हजार तर द्या. कापसाचं पण तसंच आहे, कापसाचा उत्पादन खर्च नांगरणी कल्टिवेटर पासून आहे तर मांडलेला आहे एका एकराचा, तो आहे चाळीस हजार चारशे वीस रुपये. आणि एक एकरमध्ये कोरडवाहू जमिनीत सरासरी तीन क्विंटल कापूस होतो, तर बागायती जमिनीत सात क्विंटल होतो. सरासरी आपण पाच क्विंटल पकडू, पाच क्विंटलमध्ये चाळीस हजार चारशे वीस एका एकराचा उत्पादन खर्च भागीला पाच म्हणजे प्रति क्विंटल उत्पादन खर्च होतो आठ हजार चौऱ्याऐंशी रुपये. आठ हजार पकडा आणि बाजारात भाव किती आहे सात हजार, आठ हजार मायनस सात हजार, एक हजार रुपये आमची उत्पादन खर्चात तूट आहे. म्हणून स्वामीनाथनच्या सूत्रानुसार उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा याप्रमाणे उत्पादन खर्च आठ हजार आणि त्यात पन्नास टक्के नफा पकडला तर बारा हजार एकशे शहात्तर म्हणजे साडेबारा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आमची मागणी अभ्यासपूर्ण आहे, आम्ही उगीच काही बोलायचं म्हणून बोलत नाही, ही फॅक्ट आहे. आणि या फॅक्टला जर महाराष्ट्रातला कोणत्याही माणसानं नाकारून दाखवलं तर मी चळवळीतून बाजूला जाईन. राजकारण
कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक, उसाला एक रकमी एफ आर पी, कांदा दूध धान्याला मदत, रेल्वेच्या नावाखाली झोपडपट्टी उठवणाऱ्या सरकारचा, रेल्वेच्या नावाखाली झोपडपट्टीवाल्यांना बेघर करणाऱ्या सरकारचा,
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा
कोण म्हणतो देणार नाही सोयाबीन कापसाला भाव फरक.
शेतकऱ्यांचे नेते रविकांत तुपकर आता शेतकऱ्यांना घेऊन मुंबईमध्ये धडक देणार आहेत. सध्या ते खालापूरमध्ये आहेत आणि खालापूरमध्ये बुलढाण्यामधून आणि महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी या ठिकाणी आलेला आहे. आपल्यावर या ठिकाणी रविकांत तुपकर आहेत. सर, काय म्हणाल, आता तुम्ही मुंबईमध्ये धडक देताय?
पोलिसांनी ज्या पद्धतीनं अत्याचार केला, काल आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना अटक केली. आमच्या अडीचशे गाड्या बुलढाण्यातून येणार होत्या, त्या सगळ्या गाड्यांच्या चालकांना मालकांना अटक केली आणि आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. हे राज्य इंग्रजांपेक्षाही भयानक पद्धतीनं चालवण्याचा प्रयत्न सरकार करतंय का, असा प्रश्न आमच्या सरकारच्या मनामध्ये येतोय. इथं जे शेतकरी पोहोचले हे गनिमी काव्यानं भूमिगत अवस्थेमध्ये पोहोचलेले. मी सुद्धा तीन दिवस झाले एकाच ड्रेसवर आहे. मी सुद्धा माझ्यासोबतही कपडे नव्हते. माझ्या घराला बंदोबस्त, माझ्या पत्नीला टॉर्चर केलं, माझ्या नातेवाईकांना टॉर्चर केलं, सरकारी नोकरीतल्या नातेवाईकांच्या घरी दोन दोन दिवस पोलीस जाऊन बसले. हे कुठलं राज्य तुम्ही चालवताय? अरे आम्ही काय भीक मागायला आलो काय? आम्ही काय दाऊदच्या टोळीत काम करतो का? आम्ही काय अजमल कसाबच्या टोळीत आहे का? आम्ही आमच्या बापाचा हक्क मागायला आलोय. आमचं म्हणणं एकच आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. तुम्ही कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं ते पाळा. आणि सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक, ऊसाला एक रकमी एफ आर पी, कांदा, धान आणि दुधाला अनुदान दिलं पाहिजे. आणि कल्याणमध्ये, मुंबईमध्ये रेल्वेच्या नावाखाली त्या झोपडपट्टीतल्या महिलांची घरं तुम्ही उद्ध्वस्त करताय. हे सरकार शेतकरी, मजूर, कामगारांसाठी काम करायला पाहिजे, पण शेतकऱ्यांना मारायचं, मजुरांना मारायचं, कामगारांना मारायचं आणि विकासाचे मनोरे आपल्या आमदारा खासदारांसाठी उभे करायचे, अशा पद्धतीचं सरकारचं धोरण आहे. हे कदापि आम्ही खपवून घेणार नाही. भारतीय संविधानाने आम्हाला न्याय मागण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे आम्ही अरबी समुद्रात आमचे कर्जाचे सातबारे बुडवणार आणि आम्ही कर्जमुक्त झालो अशी घोषणा करणार. जेव्हा पिकलं तेव्हा लुटलं, आता देणं घेणं फिटलं, अशी आमची भूमिका आहे.
तुम्ही अरबी समुद्रापर्यंत जाणार असं म्हणताय, मात्र पोलीस बंदोबस्त मोठा लागलाय, तुम्हाला सोडणार नाहीत म्हणताय.
मग आम्ही काय अजमल कसाबच्या टोळीत एवढा बंदोबस्त लावायला? सरकारला लाज वाटली पाहिजे. अरे शेतकऱ्याशी प्रेमाने चर्चा केली पाहिजे सरकारनं. अशा पोलिसा पोलिसांच्या दादागिरीनं, पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून जर आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न सरकार करणार असेल तर सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील. सरकारपेक्षा शेतकऱ्यांची ताकद फार मोठी आहे. या भागातल्या शेत आमच्या इथं उपस्थित असलेल्या शेतकऱ्याच्या केसाला जरी धक्का लावायचा प्रयत्न पोलिसांनी सरकारच्या इशाऱ्यावर केला तर महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर उतरेल, याचे परिणाम राज्यभर सरकारला भोगावे लागतील.
तुम्ही शेतकऱ्यांना घेऊन इथून आलेला आहात, अधिवेशनामध्ये धडक देणार आहात, मात्र अधिवेशनामध्ये प्रश्न उत्तर वेगळीच काहीतरी चालू आहे.
औरंगजेबाची कबरीचा प्रश्न सुरू आहे. आता मला सांगा, ती कबर लागून शेकडो वर्ष झाले, आताच मध्ये कसं काय आलं? पण मुख्य प्रश्नापासून लक्ष विचलित करायचं. मला असं वाटत होतं की या अधिवेशनात फक्त निव्वळ शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आठवडाभर चर्चा व्हायला पाहिजे होती आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्यासारख्या चार गोष्टी व्हायला पाहिजे होत्या. पण दुर्दैवाने ज्या गोष्टींमधून काय आउटपुट निघणार नाही, ज्या गोष्टींपासून फक्त भावनिक मुद्दे उपस्थित करायचे, हिंदू मुस्लिमच्या दंगली घडवायच्या. अरे रोज दहा शेतकरी आत्महत्या करतायत, खुद्द पुनर्वसन मंत्र्यांनी विधानसभेत कबुली दिली.
आणि तरी तुम्ही शेतकऱ्यासाठी काही करत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला भांडण्याचा, सत्याग्रह करण्याचा अधिकार दिलेला आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने अरबी समुद्रात सातबारे बुडवणार आणि आम्ही कर्जमुक्त झालो अशी घोषणा करणार, अशी आमची भूमिका आहे.
तुम्ही बघताय नागपूरमध्ये सध्या काय चालू आहे, महाराष्ट्रात दंगली होताना दिसत आहेत.
काय झालं, ह्या दंगली घडवल्या जातात, होतात नाही, दंगली घडवल्या जातात. आज शेतकरी परेशान आहे, मजूर परेशान आहे, कामगार परेशान आहे, तरुण परेशान आहे, महाराष्ट्रातली जनता अस्वस्थ अवस्थेमध्ये आहे. पोटा पाण्याच्या प्रश्नावर चर्चा होत नाही, भावनिक प्रश्नावर चर्चा होते. अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भाने महत्वाचे निर्णय आणि चर्चा होणं अपेक्षित असताना तिथं मात्र फालतू प्रश्नांवर चर्चा होते. ही ही हु हु ही ही हु हु दुसऱ्याच प्रश्नावर चर्चा होते. अरे कशासाठी अधिवेशन घेता? आमच्या टॅक्समधून तुम्ही घेता ना ते पगार तुमचे आमदारांचे, मंत्र्यांच्या आमच्या ह्याच्यातून जातात, अधिवेशनाचा खर्च आमच्या टॅक्समधून जातो. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर का शेतकऱ्याला निग्लेक्ट करणार असाल तर आम्ही कदापि खपून घेणार नाही. आम्ही अरबी समुद्राच्या दिशेने मुंबईला जाणार आहोत आणि जर पोलिसांनी दादागिरी केली तर आम्ही त्यांना सांगू गोळ्या घाला आणि आम्हाला मारून टाका, आम्ही शहीद होण्याच्या तयारीमध्ये आहे.
इथं शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात पूर आलेली आहेत, तुम्ही ठाम आहात जाण्यावरती?
बिलकुल ठाम आहे. या देशातली पहिली आत्महत्या शेतकऱ्याची एकोणीसशे शहाऐंशी साली झाली, त्यांचा आज स्मृती दिवस आहे. चिलगव्हाण, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ, साहेबराव करपे पाटील हे वेल एज्युकेटेड शेतकरी यांनी सरकारच्या धोरणाला कंटाळून एकोणीसशे शहाऐंशी ला आत्महत्या केली. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात शिवनी आरमाळला कैलास नागरे नावाच्या शेतकऱ्यांनी सरकारच्या नावाने चार पानाचं पत्र लिहिलं आणि पाण्यासाठी आत्महत्या केली, शेतीला पाणी मिळत नाही म्हणून. त्या शेतकऱ्यांना अभिवादन करून आणि या साहेबराव करपे पाटलांच्या स्मृती दिनाचं औचित्य साधून आजचं आंदोलन आम्ही हाती घेतलेलं आहे. सरकारने आम्हाला मारून टाकायचं का सरकारने आम्हाला सत्याग्रह करायचा अधिकार